काय काय ते? Hello and welcome to Poonam's vlog. तर आम्ही आज चाललो आहे शिवानीची मांडव परतणी आज, म्हणजे आम्हीच घ्यायला चाललो आहे तिला. नाना, चंक्या, आन्या, दगडू आणि मी स्पेशल. आम्ही मोठे नाही जास्त, लहान लहानच मुलं घेऊन चाललो आहे सुरुवातीला. तर मग तिच्या गावाला म्हणजे वाघेऱ्याला चाललो आम्ही, तिच्या सासरवाडीला. तर लग्नानंतर हे पहिलंच मुळे आणि हा पहिलाच व्हिडिओ आहे मुळे लग्नाच्या मुळाचा. तर मग ब्लॉग कंटिन्यू बघा, तुम्हाला ब- समजेलच काय काय घडते काय काय नाही. तर आम्ही पोहोचलोय आता वाघेऱ्याला नवरीच्या घरी, म्हणजे तिच्या सासरवाडीला. आणि तिथं गेल्या गेल्या आम्हाला चहा पाणी मस्त त्यांनी केलं. मग आम्ही बसलो थोड्या वेळ. आम्हाला धरण बघायला जायचं होतं तिकडं वाघेऱ्याला, तर पुढं तुम्हाला दाखवतेच मी. तर ब्लॉग कंटिन्यू करा.
हा, ते काका माझे दाखव. काय कलर मजा आली ही कलर दाखव. मग टाकून दे सगळ्यांना.
काय काय ते? तर शिवानी निघाली होती त्यांच्या घरातल्या जे जुने देव आहे ना माळाकडे, तिकडं दर्शन करायला गेली होती तिच्या नवऱ्याबरोबर. आणि आम्ही धरणाकडे निघालो. तर गाव बघा ना किती छान आहे तिकडं, तिच्या इकडं सगळं खेडे गाव आहे. तर एवढी पब्लिक निघालो होतो आम्ही बघायलासाठी. हे बघा, हे वाघेऱ्याचं धरण आहे, खूप मोठं धरण आहे, पण प्यायच्या पाण्याची सोय नाही अजून त्या गावामध्ये. पण धरण बघा किती जवळ आहे तिच्या घरापासून, खूप थोडं जवळ आहे ते धरण. खूप छान वातावरण आहे तिकडं. मग यांचा गेम बघा काय चालू होता, पाण्यावर दगड उडवायचं. तर हे दोघं प्रयत्न करायचे पण त्यांना येत नव्हतं, आण्याला बरोबर यायचं.
हा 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 वा वा.
मी आश्चर्यच झाले, म्हणले कसं काय पोर एवढं पाण्यावर दगड उडू राहिले.
कस काय रे आना? आना कस काय रे तुला येतंय?
ते काय साका नाही दिली.
धरा वाय.
मी ना मला खात नाही नाही. ते दाताने नाही, ते चाकून कापून दे ग.
आम्ही तुम्हाला दाखवून दाखवून खाऊ आणि तुम्हाला.
इथे चालू होती जेवणाची तयारी, तर मग जेवणाचा व्हिडिओ मी काही घेतला नाही. आणि मग आम्ही आता निघा घराच्या दिशेने निघालो, परतीच्या दिशेने. तर मग ते सगळ्यांचे पाया पडून घेत होती शिवानी आणि दगडू शूट करीत होता, लांबूनच शूट केलं त्याने, काही जवळ जाऊन शूट केलं, काही लांबून शूट केलं. जेवढा व्हिडिओ शूट करता आला तेवढा केला आहे. तर मग आम्ही निघालो तिथून आणि सगळ्यांना टावेल टोप्या देऊन नमस्कार करून निघाले मग सगळे. आता फायनली आम्ही निघालो आहे दिंडोरीला, म्हणजे नवरीला आम्ही तिथे डायरेक्ट तिच्या घरी सोडणार आहे. मग आम्ही तिथून गंगापूरला जाणार आहे. तर मग आम्ही निघालो आता दिंडोरीच्या रस्त्याने. जास्त ऊन पण नव्हतं आज, एकदम थंड वातावरण झालेलं होतं. प्रवास करायला खूप भारी वाटला आज.
यांना भेटलो होतो आम्ही.
आणि कविता आणि तिची आजी भेटली होती आम्हाला कोणे गावामध्ये.
आता उतरून देतोय इथंच गिरणार आलंय.
तर मग त्यांना आम्ही बसून आणलं होतं गिरणाऱ्यापर्यंत. मग त्यांना उतरून दिलं आम्ही गिरणाऱ्यात.
एक माणूस बापूला डोकं लावून राहिलाय कोण.
आता आम्ही मातोरीमधून दिंडोरीकडे वळणार आहे. मग तिकडून आम्ही नवरीला घरी सोडून मग घरी येणार आहे निघून गंगापूरला. आणि गाडीमध्ये गाणे चालू होते, कॉपीराईट येईल म्हणून मी तो व्हॉइस कमी केला आहे. तर हे इतके जोरजोरात गाणे म्हणत होते, त्यांना डान्स येत होता, गाणे चालू होते. आणि ती कलवरी होती ना नवरी बरोबर, ती त्यांना बघून एवढे हसत होते, एवढे हसत होते. आणि तिला बघून मलाही हसू येत होतं, पण मी व्हॉइस कमी केल्यामुळे तुम्हाला काही आवाज येणार नाही आहे. आता आम्ही नवरीला सोडलं आहे, तिथला व्हिडिओ काय घेतलेला नाही आहे. तर आम्ही आता निघालो गंगापूरच्या रस्त्याने. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय, लाईक शेअर कमेंट. बाय.